भारतीय संविधानाने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदान जागृती अभियानात मेहेर इंग्लिश स्कूलच्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मतदानाचा हक्क बजावणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. मतदान करूया, देशाचे उज्ज्वल भवितव्य घडवूया, असे प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्राचार्य अनुरिता झगडे यांनी केले आहे.
नमस्कार. हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलने आज मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो मतदान करण्यासाठी एक पथनाट्य सादर केले आणि या पथनाट्याचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि मुख्याध्यापक स्वतः सहभागी झाले. त्यांनी हे संहिता लेखन केलं आणि मतदार जनजागृती अभियानामध्ये महत्त्वाचा सहभाग नोंदवला. यासाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व माननीय पदाधिकारी आणि मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीश झालानी, तसेच वाहतूक पोलीस शाखा गायकवाड सर, त्याचबरोबर सर्व शासकीय कार्यालय यांचेही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना आणि युवा युवतींना एक नम्र विनंती आहे की आपण या मतदानात सहभागी होऊयात आणि लोकशाही वाचवूयात, देशाचं भविष्य उज्ज्वल करूयात. जय हिंद, जय भारत.
हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलच्या वतीने बस स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर पथनाट्य सादर करून मतदान जागृती अभियान राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून पथनाट्याची सुरुवात करण्यात आली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा तू धागा हो हे ब्रीद वाक्य घेऊन व आचारसंहितांचे नियमांचे काटेकोरपणे पालन करून पथनाट्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी व हिंद सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शमुवेल गायकवाड, मेहेर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्राचार्य अनुरिता झगडे, मोनिका बामदळे, गीता वल्लाकट्टी, अश्विनी रक्ताटे, शीतल दळवी, विमल आवारे, एमन बागवान, समीना शेख, विनिता पटवेकर, आशा घोरपडे, किरण साठे तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.